Shiv Sena भवन यासमोर बॅनरबाजी करण्यात आलेली आहे. याचा मुख्य मुद्दा आहे या बॅनर मागचा तो म्हणजे मराठी माणसाची महाराष्ट्रामध्ये होणारी गळचेपी. अगदी नुकतंच उदाहरण द्यायचं झाल्यास तर मुंबईमधील क्रॉफर्ड मार्केटमध्ये रूपम कलेक्शनमध्ये आपण पाहिलं तर काही दिवसांपूर्वीच जे आहे एका मराठी माणसाला जो दुकानदार आहे गुजराती, त्याने तू गुजराती किंवा हिंदी भाषेमध्ये बोल असं बोललं होतं. यामुळे शाब्दिक चकमकही झाली. हा मुद्दा चर्चेच्या केंद्रस्थानी आला होता. गिरगावमध्ये मराठी माणसाला नोकरी जी आहे ती not allowed, Marathi people are not allowed असं जे लिंक्डइन प्रोफाईल असते त्यावरही मेन्शन करण्यात आलेलं होतं. ही अशी काही उदाहरणं आहेत आणि याच पार्श्वभूमीवर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ज्याप्रमाणे मराठी माणसाला जी वागणूक दिली जाते आणि याच पार्श्वभूमीवर हे दोनही ठाकरे बंधू जे हिंदुत्वाचा मुद्दा असतील, मराठी माणसाचा मुद्दा असतील, या अस्मितेवर त्यांचे पक्ष स्थापन झाले आहेत, त्यांनी एकत्र यावं अशी मागणी आता हा बॅनर जो तुम्ही माझ्या बाजूला पाहताय त्या बॅनरमध्ये लावण्यात आलेले मोहनीश राहुल यांनी केलेली आहे. मराठी अध्यक्ष सेना याचे ते जे आहे अध्यक्ष असल्याचं पाहायला मिळत आहे आणि त्यांनी दोन्ही ठाकरे बंधूंनी एकत्र यावं अशी मागणी या बॅनरच्या माध्यमातून केलेली आहे. आणि मुद्दा आहे तो म्हणजे महाराष्ट्रामधील मराठीची अस्मिता असेल, यासह मराठी माणूस असेल, त्यांना मिळणाऱ्या नोकऱ्या असतील, हा मुद्दा त्यांनी केंद्रस्थानी ठेवलेला आहे. हा बॅनरमधील फोटो पाहता एकीकडे raj thackeray दिसत आहेत, दुसरीकडे uddhav thackeray दिसत आहेत आणि मध्ये बाळासाहेब ठाकरे यांचा फोटो आपल्याला पाहायला मिळतो. हे तिघही जे आहे आता हा बॅनर लावण्यात आलेला आहे. अनेक बॅनर यापूर्वी लावण्यात आलेले होते, मात्र झालं काहीच नाही. आता तरी आगामी निवडणुकीच्या अनुषंगाने मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुका आहेत, तसेच अनेक ग्रामपंचायतीच्या असेल निवडणुका प्रलंबित आहेत. या पार्श्वभूमीवर हे दोन्ही ठाकरे बंधू एकत्र येतील का हा सवाल तर उपस्थित राहतोच. याबद्दल तुमचं नेमकं मत काय आहे हे कमेंट करून नक्की सांगा आणि याबद्दलची अधिक डिटेल जाणून घेण्यासाठी लोकमत मुंबईला नक्की फॉलो करा.